राम राम भावानो, मी तुमचा Vlogger Rushya आणि आज मी कुठं आलोय बघायचं बघलं ना, तर आज मी आलोय सातारला. तर यायचं कारण असं की आम्ही दोघं आलतो आज, आमचं एक साहेब भेटणार होता आधारचं, तर भेटून झालेलं आहे त्यांना. आता वेळ मोकळा होता तर आम्ही ठरवलंय की आता सातारमधले मानाचे आणि इतर गणपती दाखवायचे. तर तुम्हाला इथून पुढे मी ब्लॉगमध्ये सातारचे बऱ्यापैकी गणपती दाखवायचा प्रयत्न करीन. तर चला बघूया. तर आता संकेतन मी चाललोय पहिल्यांदा मोती चौकात फेटेवाला गणपती बघायला. तर चला महाराजांचं दर्शन घ्या. तर आपण घुसलोय राजपथ मार्गावर. राजपथ मार्गच आहे ना हे रोड कुठला आहे सांगते. तर आता आपण चाललोय फेटेवाला म्हणजे मोती चौकातला गणपती, एक नंबर गणपती आहे. हे कुठला आहे? हो हा आहे फेटेवाला गणपती आणि 105वं वर्ष आहे. तर आपण आलोय आता श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ म्हणजेच मोती चौकातलं फेटेवाला गणपती. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, 105 वर्ष झाले त्या गणपतीचं.
ह्या गणपतीची खासियत म्हणजे ह्या गणपतीला दरवर्षी फेटा घातला जातो आणि अंगावचे कपडे बी दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे घातले जातात आणि त्यामुळेच ह्या गणपतीला फेटवाला गणपती असं म्हणलं जातं आणि तसंच आगमनायक सुद्धा म्हणलं जातं.
तर लहानपणापासून पहिल्यांदाच मी साताऱ्यात गणपती बघायला आलोय आणि विशेष वाटतंय आपण पुणे आणि मुंबई फिरत बसतोय आणि आपल्याच साताऱ्यात इतके भारी आणि इतके मोठे गणपती आहेत.
1985 पासून या गणपतीला फेटा बांधायची सुरुवात झाली.
आलोय मोती चौकातील फेटेवाला गणपतीच्या तिथे. तर आपले इथे कार्यकर्ते इंद्रजित चव्हाण यांच्याकडून आपण माहिती करून घेऊया की नक्की गणपतीची इथल्या खासियत काय.
इंद्रजित चव्हाण. यंदाचे आपले वर्ष 105 आहे व आपण दरवर्षी उत्साहात साजरा करतो, नवीन नवीन प्रकारचे डिझाईन्स करतो मंडपाला. वरनं आगमन सोहळा आपण खूप मोठ्या उत्साहात पार पाडतो. वरनं फेटा नवीन नवीन प्रकारचे आपण बदलत असतो दरवर्षी आणि आपल्या साताऱ्यातील एकच फेटेवाला महागणपती आहे.
तर फेटेवाला गणपती मंडळाने एकदम छान माहिती दिली. आता आपण जाणार आहे पुढच्या मंडळाकडे, म्हणजेच मंडईचा राजा, आणि त्यांची माहिती घेणार आहे.
तर भावांनो, आता आपण आलोय मंडईचा राजा. इथं आता कॅम्प चालू आहे ब्लड डोनेशनचा. तर आपण आलोय आता मंडईच्या राजाला. तर बघूया आता आपण याची नक्की माहिती काय आहे ते.
तर भावांनो, आपण आलोय अखिल भाजी मंडई गणेशोत्सव मंडळ येथील मंडईचा राजा म्हणून ओळखला जाणाऱ्या गणपती बस. तर आपण आता मंडईचा राजा गणपतीची माहिती करून घेऊया, म्हणजे काय काय खासियत आहे. तर मला असं विचारायचं की या मंडळाची स्थापना कधी झाली?
या मंडळाची स्थापना सन 1972 साली झाली.
तर ह्या मंडळाचा आता आपण बघतोय मांडीवरती कृष्ण का ठेवला जातो?
ते म्हणजे परंपराच आहे आमची पहिल्यापासून.
तर मंडईचा राजा म्हणून का ओळखलं जातं एकंदरीत?
हा कसा आहे म्हणजे गणपती आपला मंडईत बसतो, पण हा सगळ्या मंडईचा राजा आहे म्हणून मंडईचा राजा असं नाव दिलेलं आहे.
तर मिरवणूक म्हणजे कशा पद्धतीने काढली जाते?
मिरवणूक म्हणजे सहवाद्य असती, थाटामाटात एकदम वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने.
तर माहिती जाणून घेतलेली आपण, तर धन्यवाद. तर भावांनो, आता मंडईचा राजाचा आपण पूर्ण माहिती घेतली आणि आमचा तिथं सत्कार पण झाला. तर आता आपण जाऊया सम्राट गणेश मित्र मंडळ इथं. भर उन्हात आम्ही आलोय सम्राट मंडळ यांच्याकडे. तर चला बघूया आता या मंडळाची माहिती बघू. तर भावांनो, आता आपण आलोय सम्राट मंडळ श्रीमंत महागणपती सम्राट मंडळ यांच्याकडे. तर हा त्यांचा गणपती आहे. आणि मूर्ती एकदम मस्त आहे बरं का. संकेत. तर नमस्कार भावांनो, आता आपण आलोय श्रीमंत महागणपती सम्राट मंडळ यांच्याकडे. तर ही त्यांची मूर्ती आहे. आता आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की मंडळाची स्थापना कधी झाली आणि मंडळाची पूर्ण माहिती काय. तर या.
नमस्कार. मंडळाची स्थापना 1952 साली झाली आणि 1968 सालापासून आपण 18 फुटी गणपती बसवतो. आज 2024 अखेर आपण महाराष्ट्रामध्ये कायम 18 ते 20 फुटी गणपती बसवतो. आणि आपल्या गणपतीची खासियत जे आपण जे गणपतीला आभूषण बघतोय, चांदीचा मुकुट असेल, चांदीचे कान असतील, चांदीचे पाय आहेत, शस्त्र आहेत चांदीचे, हे सगळे आपल्याला भक्तांनी त्यांच्या इच्छापूर्ती झाली त्यानिमित्त गणपतीला दान स्वरूपात किंवा भेट स्वरूपात आपल्या मंडळाला दिले त्या लोकांनी.
गणपतीचे जे आता सामाजिक उपक्रम घेतले जातात त्याविषयी थोडी माहिती आपल्याला मिळावी.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणलं की सार्वजनिक कार्यक्रम हवेतच. त्याच्यानंतर त्याच्या संदर्भात आपण पर्यावरणाला संरक्षणासाठी आपण वृक्षारोपण दरवर्षी करतो. त्याचप्रमाणे होतकरू आणि गरजू विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी आपण शैक्षणिक खर्च आपण त्यांचा करतो. आणि त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असतील, या छोटे मोठे सामाजिक कार्य आपण नेहमी करत असतो.
नवसाला पावणारा गणपती म्हणून साताऱ्यात आपली ख्याती आहे. गणपती गेली 14 वर्ष आपण ठेवतोय. आता माधी कोविडमध्ये जो विषय झाला त्या कोविडमध्ये सुद्धा आपण पीपी किटचं वाटप केलं होतं. त्यानंतर मी सर्व गणेश भक्तांना सम्राट मंडळातर्फे गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती तर धन्यवाद.
मोरया.
तर इथं पण आपला मान सन्मान आणि सत्कार घेण्यात आला. तर इथनं आता आपण पुढे जाणार आहे मानाचा पहिला गणपती जय हिंद व्यायाम मंडळ यांच्याकडे. तर भावांनो, या मंडळाची स्थापना स्वातंत्र्य पूर्व काळात 1922 साली झाली आणि ह्या मंडळाला भावांनो 103 वर्ष पूर्ण झाली. आणि ह्या गणपतीला साताऱ्यामध्ये मानाचा पहिला गणपती हा मान मिळाला आहे. ह्या वर्षी त्यांनी महादेवाची मूर्ती साकारून मस्त देखावा केलाय. आता आपण जाणार आहे त्याच्या शेजारीच असलेल्या जय जवान गणेशोत्सव मंडळ म्हणजेच मानाचा पाचवा गणपती.
तर भावांनो, आपण आता आलोय मानाचा पाचवा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळ. तर मानाच्या पहिल्या गणपतीच्या एकदम लागूनच जवळच हा गणपती.
तर चला आपण आता याची माहिती घेऊया.
तर भावांनो, आता आपण आलोय मानाचा पाचवा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळ यांच्याकडे. तर आपण इथल्या मंडळाविषयी माहिती जाणून घेऊया. तर
नमस्कार, आमचं मानाचा पाचवा गणपती जय जवान गणेश उत्सव मंडळ हे आहे. आमच्या स्थापना 1957 झालेली आहे. आमच्या मंडळात विविध उपक्रम राबवले जातात. जुने पारंपरिक पद्धतीचे आम्ही सर्व मर्दानी खेळ हे मंडळातर्फे राबवलेले गेलेले आहेत.
1958 साली स्थापना झाली. मंडळाचे आमचे अध्यक्ष जे रोहित गवळे, त्यांचे वडील माजी नगराध्यक्ष म्हणून सातारामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांनी मंडळाची स्थापना केली. त्यांच्यासोबत मोठे मोठे ते टक्कर जुन मंडळाचे मोठे लोक आहेत, त्यांनी मंडळाची स्थापना केली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
धन्यवाद.
आता आपण जाणार आहे मानाचा दुसरा गणपती आझाद हिंद मंडळ यांच्याकडे. ह्यो मानाचा दुसरा गणपती असून याची स्थापना एका मंदिरात केली जाते. आणि भावांनो, या मंडळाची स्थापना 1907 साली म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात झाली आणि जवळजवळ ह्या मंडळाची आता 118 वर्षाची परंपरा पूर्ण झाली. आता आपण आलोय मानाचा चौथा गणपती म्हणजेच अजिंक्य गणेशोत्सव मंडळ बुधवार तालीम यांच्याकडे. भावांनो, या मंडळाची स्थापना 1932 साली झाली आणि आता त्यांचं 93वं वर्ष चालू आहे. आणि मानाच्या 5 गणपतीमधला हा चौथा गणपती आहे बरं का. इतर मंडळांप्रमाणे हे पण मंडळ भरपूर उपक्रम घेते. तर आता आपण आलोय साताऱ्यातील अजून एका मानाच्या गणपतीकडे म्हणजेच प्रकाश मंडळ यांच्याकडे. तर आता चला त्यांची पूर्ण माहिती जाणून घेऊया आपण. या मंडळाची मूर्ती जरा सगळ्यापेक्षा वेगळी आहे, कारण हे तर गणपती शिव पार्वती सोबत बसलाय बघा.
तर भावांनो, आता आपण आलोय मानाचा गणपती प्रकाश मंडळ यांच्याकडे. तर आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची स्थापना कोणत्या वर्षीची आणि मूर्तीविषयी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. मंडळाची स्थापना ही 1940 साली झाली होती, जी स्वातंत्र्यपूर्व काळात आपला मंडळ आहे आणि मंडळाचा एक इतिहास आहे. आणि मंडळाचं आपलं एक ब्रीद वाक्य आहे की आम्ही संस्कृती जपतो, आम्ही परंपरा टिकवतो. जसं तुम्ही बघाल की मंडळात आपण शिवाजी महाराजांचा आणि लोकमान्य गंगाधर टिळकांचा फोटो लावलेला आहे की ज्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, पण त्यांचा उद्देश होतं की जेणेकरून लोकांनी एकत्रित येऊन समाजाचं काहीतरी कल्याण करावं किंवा समाजासाठी प्रबोधन द्यावं किंवा समाजासाठी काहीतरी एक उल्लेखनीय कामगिरी करावी. ही मंडळाची तुम्ही मूर्ती बघताय, ही फक्त 6 फूट उंचीची मूर्ती आहे. आज 35 वर्ष झाली हीच मूर्ती आहे. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आनंद होईल बघायला अशी एक सुंदर आपली मिरवणूक असते. आणि मिरवणूक संपताच आपण छोटी मूर्ती ती सुद्धा एक पितळ्याच्या गंगाळीत सजवून त्याला आपल्या पाण्यात विसर्जन करतो. अभिमानाने आम्हाला सगळ्यांना सांगू वाटतं की आमचं फक्त ब्रीद वाक्य नाही, तर आम्ही खरोखरच संस्कृती जपतो आणि परंपरा टिकवतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती धन्यवाद.
मोरया, मोरया. धन्यवाद.
तर सगळी माहिती घेतल्यानंतर इथं पण माझा आणि संकेतचा प्रकाश मंडळातर्फे मान सन्मान आणि सत्कार केला गेला.
तर भावांनो,
सगळं संपून आम्ही आता निघालोय घरी. वाईट कोण आता.
तर भावांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला साताऱ्यातील मानाचे आणि इतर काही गणपती दाखवलं, पण मनापासून माफी मागतो की आम्हाला वेळेअभावी साताऱ्यातील मानाचा तिसरा गणपती तुम्हाला दाखवता आला नाही.
झाले आम्हाला आहे जायची काय, त्यामुळं जेवढे गणपती आमच्या ज्यानं झाले तेवढे सगळे गणपती आम्ही कव्हर केलेत. आणि भरपूर शेअर करा, सातारा पुणे सगळीकडे जाऊ द्या. मुंबई आणि पुणे या ठिकाणी जाण्यापेक्षा कधीतरी साताऱ्यात येऊन हे सगळे गणपती बघा. चला मग ब्लॉग संपवतो. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळं करा.